अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. swami seva marg या माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने आशीर्वादाने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही श्री स्वामी चरणी प्रार्थना. कारण आपल्या सर्वांच्या ज्या दिवसाची आपण आतुरतेने वाट पाहतो तो दिवस म्हणजे आपल्या स्वामी महाराजांचा प्रगट दिन स्वामी जयंती ही जवळ आलेली आहे. आणि ही स्वामी जयंतीची उत्सुकता, उत्साह आणि आनंदात आपल्याला साजरी करायची आहे. आणि ती कशी साजरी करायची आणि ते कशा पद्धतीने स्वामींची पूजा करायची, स्वामीला आवडणारी ही भेटवस्तू कोणती द्यायची, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर बघा, स्वामी जयंती तर प्रत्येक केंद्रात जाऊन आपण साजरी करू शकतो, स्वामी केंद्रात किंवा आपल्या घरोघरी पण जरी आपल्या जवळपास केंद्र नसेल तरीही आपण आपल्या घरामध्ये स्वामी जयंती कशी साजरी करायची हे आपण जाणून घेऊया. तर घरामध्ये बघा, कुणाकडे जर मूर्ती असेल तर त्यांनी अगोदर ऐका, ज्यांच्याकडे मूर्ती असेल त्यांनी मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. आता मी मूर्तीवर अभिषेक काय म्हणून करायचा, कोणतं स्तोत्र आणि कोणतं मंत्र म्हणून म्हण करायचं आहे. तर मूर्तीवर अभिषेक आपल्याला या प्रकारे करायचा की स्वामी महाराज त्यामुळे प्रसन्न होतील आणि आपल्याही आपल्यालाही आशीर्वाद या प्रकारे देतील. तर आपल्याला श्री सूक्ताचं पठण करून स्वामींचा अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला पवनाम सूक्त म्हणून श्री स्वामींचा अभिषेक करायचा आहे. एरवी पण तुम्ही जर दर गुरुवारी तुमच्याकडे मूर्ती असेल आणि तुम्ही जर स्वामींचा अभिषेक करत असाल तर पवनाम सूक्त हे या स्तोत्रानेच आपल्याला अभिषेक करायचा असतो, कारण हा हे खूप स्वामींना आवडणारे हे सूक्त आहे. आणि त्यानंतर बघा, आपल्याकडं श्रीसूक्त म्हणू शकतो आपण, पुरुषसूक्त म्हणू शकतो आणि पवना सूक्त, या तीन सूक्तांना आपल्याला स्वामींचा आशीर्वाद करायचा आहे. आणि हे तिन्ही आपल्या म्हणजे तिन्ही सूक्त आपल्या नित्यसेवा या पुस्तकीमध्ये आहे. जर तुमच्याकडे असेल नसेल तर तुम्ही इंटरनेटद्वारा ते लावू म्हणजे इंटरनेटद्वारा त्याचा तुम्ही लाभ घेऊ शकता. म्हणजे इंटरनेट इंटरनेटमध्ये तुम्ही गुगलवर सर्च करून किंवा एखाद्या यूट्यूबवर कशावरही सर्च केलं तर ते लगेचच श्रीसूक्त, पुरुषसूक्त आणि पवनानुसूक्त हे येतं आणि ते लावूनही तुम्ही अभिषेक ऐकत ऐकत करू शकता. आणि मग त्या अभिषेकाचं तीर्थ आपल्या घरातल्या सर्वांनी घ्यायचं आहे. त्यामुळे आणि स्वामींची मग यथाविधी पूजा करायची, त्यांना नवीन वस्त्र आपल्याला भेटवस्तू द्यायची. बघा, त्या दिवशी स्वामींची जयंती असल्या कारणाने स्वामींसाठी नवीन वस्त्र खरेदी करा, शिवून घ्या आणि अशी रचना छान करा की स्वामींना आवडणार आहे हे. कारण बघा, स्वामींना वस्त्र घातल्याच्या नंतर आपल्याला पण आनंद होतो. आणि बघा, वाढदिवसाच्या दिवशी, जयंतीच्या दिवशी, प्रगट दिनाच्या दिवशी जे आपण स्वामींना वस्त्र देणार आहे त्यात आपल्या भक्ता भक्ती श्रद्धा ही दडलेली असते आणि ती स्वामीपर्यंत आपण पोहोचतो. स्वामीला काही लागत नाही, आपल्या श्रद्धेसाठी, आपल्या भक्तीसाठी, आपल्या समाधानासाठी हे आपलं स्वामीला द्यायचं आहे. त्यामुळे स्वामी आपल्यावर संतुष्ट होणार आहेत. आणि त्यांच्याकडे बघा, आता ज्यांच्याकडे मूर्ती नाही, फक्त स्वामी महाराजांचा फोटोच आहे, तर त्यांनी स्वामी जयंती कशी साजरी करायची बरं? तर त्यांनी स्वामी जयंतीच्या दिवशी काय करायचं आहे, आपल्या स्वामींचा फोटो स्वच्छ थोडंसं फुलाने पाणी शिंपडून स्वच्छ फोटो पुसून घ्यायचा, त्याला गंध अक्षदा लावायच्या, एखादा हार घालायचा आणि फोटोला पण वस्त्र आपण घालू शकतो. फोटोला त्याला वस्त्र घालायचे. स्वामींच्या फोटोला बघा, तुम्ही स्वामी केंद्रात जात असाल ना तर बघा तिथे आपल्या स्वामींच्या फोटोला वस्त्र असतात ना, त्याप्रमाणे आपण वस्त्र अगोदर घेऊन ठेवायचे किंवा शिवून ठेवायचे नवीन कपड्याचे आणि त्या दिवशी स्वामीला परिधान करायचे. आणि त्यानंतर स्वामींची आरती करायची, काहीतरी नैवेद्याचा पण विचार चांगलाच करायचा. बघा, जर विचार करा, स्वामी जर आपल्या जीवनात नसले समजा तर आपल्याला कसं वाटलं असतं, स्वामींनी किती संकटातून आपल्याला काढलं, किती छान आपल्याला मार्ग दाखवले आणि स्वामीमुळे आपले जीवन हे आहे. बरं, स्वामीला आपल्या जीवनातून थोडं बाजूला करा, कसं वाटतं तुम्हाला? हां, आणि काहीतरी हरवल्यासारखं, हरवलं नाही म्हणजे जीवन जगणं कसे, म्हणजे जीवन जगणं शक्य होतं का नाही हेच माहीत नसते प्रत्येक, कारण भक्ताला अनुभूती आलेली आहे, अनुभव आलेले आहेत की स्वामींनी त्यांना काय दिलेलं आहे आणि स्वामीपासून त्यांना काय मिळालेलं आहे. त्यामुळे स्वामींची यथाविधी म्हणजे यथाशक्तीप्रमाणे आणि मनातून, श्रद्धेतून, भक्तीतून आपल्याला स्वामी महाराजांची आपली सेवा करायची, त्यांच्या चरणी ती सेवा रुजू करायची, स्वामींची आरती करायची. वाटल्यास तुम्ही तुमच्या घरी सेवा करून तुम्ही जवळपासच्या स्वामी केंद्रात जा, तिथे पण मांदियाळी स्वरूपात स्वामींची पूजा आराधना केली जाते आणि स्वामींना नैवेद्य दिला जातो. सर्वांच्या घरचे डबे एकत्र करून त्याचा कालाचा प्रसाद स्वामींना मांदियाळी स्वरूपातला सगळ्यांच्या घरचा नैवेद्य याच एकाच दिवशी जात असतो आणि तो स्वामींचा प्रसाद आपल्या सर्वांना पण मिळत असतो. त्यामुळे ही हेही आपल्याला सोडायचं नाही, कारण हे एवढा मोठा योग, एवढी मोठी संधी पण आपल्याला सोडायची नाही. कारण त्या दिवशी स्वामी प्रत्येकांच्या घरचा नैवेद्य हा भक्षण करत असतात, श्रवण करत असतात. या पद्धतीने आपल्याला स्वामींची जयंती आपल्या घरात आणि तिथे मंदिरात साजरी करायची. आणि स्वामी जयंती साजरी करताना कुठलाही मनात विचार आणायचा नाही. जर तुम्ही पिरियड्स असले, तुम्हाला मासिक धर्म इटळ असला तर त्यावेळेस तर तुम्ही स्वामी जयंती साजरी करू शकणार नाही, पण तुमच्या घरातलं कुणीही करू शकतं. असं नाही की तुमची मुलगी, मुलगा, तुमचे मिस्टर आणि असं कुणीही करू शकतं, त्यांच्याकडून तुम्ही ती करून घ्या, त्यांना प्रार्थना करा. कारण स्वामींचा फोटो ज्या घरामध्ये आहे त्या घरामध्ये थोडीफार स्वामींची सेवा, नैवेद्य हे झालंच पाहिजे. कारण स्वामी जयंती असल्या कारणाने स्वामींपर्यंत काही सेवा आपल्याला पोहोचायचं आहेत. आणि शक्य असल्या त्या दिवशी स्वामी चरित्र वाचन करा. जर तुम्ही एकवीस दिवसाचं, सात दिवसाचं, अकरा दिवसाचं, नऊ दिवसाचे स्वामी चरित्र पठण करत नसाल तर त्या दिवशी आवर्जून स्वामी महाराजांना आवडणाऱ्या स्वामी महाराजांचा जो आत्मा आहे त्याचा तुम्ही पठण करा. स्वामी श्री स्वामी चरित्र सारामृताचं कधीही करा दिवसभरातून, असं नाही की जेवणाच्या अगोदर, कधीही करा रात्री बारा वाजेपर्यंत, पण आपल्या हातून आपल्या घरामध्ये त्या दिवशी स्वामी चरित्र पठण हे झालंच पाहिजे. कारण त्याचं एवढं फळ आपल्याला भेटणार आहे आणि स्वामी आपले एवढे आपल्यावर प्रसन्न राहणार आहेत, त्यामुळे आपल्या सर्व प्रश्न पण सुटणार आहेत. आणि जर तुमची एखादी इच्छा असेल, खूप दिवसापासून पूर्ण झालेली नसेल किंवा तुम्हाला काही संकट असतील, काही काही गोष्ट एखादी गोष्ट तुमच्या मनात भेडसावत असेल तर त्या दिवशी तुम्ही स्वामींना विनंती करा, स्वामींना मुजरा करा, विनंती करा, त्या गोष्टीतून बाहेर काढायचं करा, विनंती करा, त्यांना सांगा तुमच्या तुमच्या काही इच्छा मनोकामना असतील ते स्वामींना पदर पसरून स्वामींना माझ्या मागा. कारण स्वामी आहेत ना, स्वामी दिल्याशिवाय राहणार नाही. स्वामीकडे जे एक पाऊल गेलं ना तर स्वामी आपल्याकडे शंभर पावले चालत येतात. ही अनुभूती आहे, ही प्रचिती आहे. हा अनुभव खूप असा मोठा बऱ्याच सेवेकऱ्यांना आलेला आहे. त्यामुळे आपल्याला ही संधी महिलांना सोडायची नाही. या दिवशी आपल्याला स्वामींची सेवा, आराधना, पूजा स्वामीमध्येच त्या दिवशी मग्न राहायचं आहे, स्वामीच्या पूजे आणि सेवेमध्ये. आता जे स्वामी भक्त आहेत ते तर राहणारच आहेत, पण तुमच्या घरातल्यांना पण त्या दिवशी थोडंसं त्या गोष्टीकडे म्हणजे थोडंसं वळवा, स्वामी भक्तीकडे वळवा, जेणेकरून. आणि त्या दिवशी तुम्ही जो स्वामी चरित्र म्हणताना, स्वामी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जप करताना जे तुम्ही अगरबत्ती लावलेली असेल त्याची विभूती ही आपल्या प्यायच्या पाण्यात टाकून सर्वांना ते पाणी तुम्ही प्यायला द्याच. कशामुळे बघा, कारण त्या दिवसाचा आशीर्वाद हा खूप असा मोठा आशीर्वाद स्वामीचा भेटणार आहे आणि त्यामुळे स्वामी खूप प्रसन्न राहणार आहेत. त्यामुळे आपण ज्या दिवशी खूप वेळा स्वामींची सेवा, आराधना, पूजा करतो ना, त्यापेक्षा स्वामी आज आपल्याला लवकरात लवकर प्रसन्न असे होणार आहेत, म्हणजे स्वामी जयंतीच्या दिवशी. तर ही संधी महिलांना आपल्याला सोडायची नाही. आवर्जून आवर्जून तुम्ही स्वामी सेवा कोणत्याही प्रकारे करा आणि स्वामीला प्रसन्न करून घ्यायचं. बघा बघा स्वामी आपले आपल्याला सर्व काही दिल्याशिवाय राहणारच नाहीत. कारण जिथे स्वामी चरण तिथे नेऊ नकाई, समय भक्त लिहिती ही प्रारब्ध आई. कारण समय प्रारब्ध लिहिणारे हे आपले स्वामी महाराज असल्यामुळे आपल्याला कुठेच घाबरायची गरज नाही आणि त्यांची जयंती आपल्याला आपल्या घरामध्ये थाटामाटात साजरी करायची आहे. केंद्रात जा, दत्त मंदिरात जा, कुठेही जा, घरात करा, पण स्वामीचं नामस्मरण हे करा, त्यांची जयंती अशा प्रकारे साजरी करा. तर व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. झालेली सेवा श्री स्वामी चरणी अर्पण. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.